त्या परफॉर्मन्स अगोदर मी म्हणालो होतो की हा सफेद सदरा आपला कफन आहे, काही होऊ शकतं. पण त्यानंतर आम्ही ज आमचा जग थिएटरचा बदललेला होता आणि आम्ही सगळे मापदंड मोड मोडले होते की आम्ही कोणाच्या मापदंडामध्ये बसणार नाही आणि आमची आमचे प्रयोग आमचे मापदंड घडवणारे आहे आणि तेच आम्ही केलं. आणि त्यानंतर मुंबईचा कोणी असा एरिया नाही जिथे मी परफॉर्म नाही केलं. एक वेळ अशी आली होती की वेळेसारखे आम्ही नाईंटी टूपासून ते नाईंटी फायपर्यंत दहा दहा प्रयोग करत होते, कुठं प्रत्येक बस्तीमध्ये. आणि जे म्हणजे त्या काळात मी ठरवलं असतं तर तो पॉलिटिकल मास त्या माझे प्रेक्षक होते त्याचा पॉलिटिकल उपयोग झाला असता, पण आम्ही थिएटरमध्येच राहिलो. आणि त्यानंतर स्टेज काय आहे, प्रोसिनियम काय आहे, थिएटर काय आहे, हे असं चाललेली जे परंपरा आहे, जे सडलेली परंपरा आहे ती का आहे, हे सगळ्याचे भ्रम मोडून काढले.